नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांना, पीक विम्यासंदर्भात एक नवीन अपडेट आपल्यासमोर आलेला आहे आणि तेच अपडेट तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. तर आपल्याला म्हणजे बातमी आलेली आहे की प पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वाटप सुरू झालेला आहे. त्याचबरोबर ते किती जिल्ह्यांमध्ये किती पीक विमा वितरित होणार आहे त्याच्या आपल्याला अर्ध्या जिल्ह्यांची किंवा सहा ते सात जिल्ह्यांची यादी माझ्याकडे आलेली आहे. किती शेतकरी पात्र आहेत आणि किती शेतकऱ्यांना किती हा पीक विमा मिळणार आहे, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. तर शासनाचा जी आर सुद्धा प्रकाशित झालेला आहे आणि चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस पर्यंत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम अंमलबजावणी करण्याचा पीक विमा कंपन्यांना वितरित समावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी शेतकरी हिस्सा व हप्त्यापोटी रक्कम निधी वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर या कंपन्यांना पीक विमा हा वितरित करण्याची रक्कम ही निधी आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे पीक विमा कंपन्यांना ही रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. फक्त आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता वितरित करण्याचा वितरित क करणार आहे. तर सर्वसमावेशक पीक विमा हप्त्यापुढे राज्य हिस्सा विमा हप्ता अग्रणी पीक विमा कंपन्यांना वितरित करण्या करण्यात आलेला आहे. या टप्प्याअंतर्गत पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना स सतराशे कोटी रुपयांचा म्हणजेच सतराशे कोटी रुपयांचा अग्रणी पीक विमा हा वाटप सुरू होणार आहे. त्याचबरोबर ते आणि हा एवढी मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे नवनिर्माण कृषी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यामार्फत देण्यात आलेल्या माहितीनुसार बहुतांश ठिकाणी पीक विम्याची रक्कम आता वाटप सुरुवात झालेली आहे आणि काही ठिकाणी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि लव म्हणजे विनंतीसुद्धा करण्यात आली आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांचा पीक विमा हा जमा करण्यात यावा. पीक विमा कंपन्या ते सुनावणी तातडीने पूर्ण केल्याने निर्देश दिले आहे व सर्व प्रक्रियांचा विचार करता शासनाकडून जिल्ह्याने जाहीर केलेल्या आ आलेल्या अंतिम प पीक विमा भरपाई पुढील दोन ते तीन दिवसामध्ये वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्याचबरोबर आता आपण ही अपडेट बघितली, त्याचबरोबर ती पहिल्या टप्प्यामध्ये किती जिल्हे पात्र आहेत ते सुद्धा पाहून घेऊया. चला तर मग जिल्हे बघूया. अंबाजोगाईमध्ये शेतकरी संख्या आहे बारा हजार तीनशे नव्याण्णव, तर रक्कम आहे बारा कोटी सव्वीस लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ती आष्टीमध्ये एक कोटी एकोणपन्नास लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी पात्र संख्या आहे दोन हजार पस्तीस. बीडमध्ये पाच कोटी बावीस लाख इतकी रक्कम वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे आणि शेतकऱ्यांची संख्या आहे सात हजार सातशे एकतीस. त्याचबरोबर ते धारूरमध्ये तीन कोटी शहाऐंशी लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तीन हजार पाचशे एक्केचाळीस सं शेतकऱ्यांची संख्या आहे.
त्याचबरोबर ती नेक्स्ट आपण पाहून घेऊया गेवराईमध्ये तीन कोटी बेचाळीस लाख इतकी निधी वितरित करण्यात येणार आहे. तर चार हजार चारशे शेहेचाळीस एवढे रक एवढे शेतकरी पात्र असणार आहेत. केजमध्ये तेरा कोटी सात लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि एक हजार नऊशे एकशे एकोणीस हजार एकशे पंचवीस इतकी शेतकऱ्यांची संख्या आहे. नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत माजलगावमध्ये चौदा कोटी त्र्याहत्तर लाख चौदा कोटी त्र्या तेरा लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. एकोणीस हजार सत्तावीस एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे आणि इतक्या इतक्यांना पीक विम्यासाठी पात्र ठरणार आहेत. तर नेक्स्ट आपण पाहून घेणार आहोत परळीमध्ये सोळा कोटी सत्तावीस लाख सॉरी सत्तावन्न लाख इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. तर पीक विम्यासाठी पात्र शेतकऱ्यांची संख्या दोन पंचवीस हजार एकशे पंचावन्न आहे. पाटोदामध्ये सहा कोटी नव्वद लाख आहे आणि त्याचबरोबर ती पीक विम्यासाठी पात्र असलेली संख्या आठ हजार आठशे सत्याहत्तर आहे. शिरूरमध्ये बासष्ट कोटी पंच्याऐंशी लाख इतके शेतकरी पात्र इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याच पीक विम्यासाठी पात्र असलेली संख्यांची र रक्कम आपल्याला दोन हजार नऊशे बत्तीस आहे. वडवणीमध्ये एक कोटी सत्तेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर ती पाच हजार चारशे एक शेतकऱ्यांची पीक विम्यासाठी संख्या आहे. तर या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या आणि त्याचबरोबर ते आपण पीक विमा हा किती निधी वितरित करण्यात येणार आहे ही सगळी अप अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही जिल्ह्यांची अपडेट येत असली की नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा पीक विम्याबद्दल अपडेट आहे हे मिळालं पाहिजे. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.